ऑफिशियल एक चांगला मेसेज पण द्यायची तर आणि तुम्ही जर जायकायंत त्या पदावर नाही ठेवायचे ऐका ऐका तुम्हाला तुमच्या संस्थेला ऑलरेडी बाहेरच्या जगामध्ये काय विचारधारेची संस्था बनली जाते ऑलरेडी निर्णय घेतलाय तुम्ही लावले त्यांना बोलवलं शासनाचं नुकसान केलं त्याचं वेळ काय बोलल्यामुळे

त्यांना एक चांगला मेसेज पण झाली शेतकऱ्या काय दुसरे पर्यंत त्या पदावर नाही ठेवायचे ऐका ऐका